कवडासे गावातून निघाली वारी, पायी पायी चालली टाकेश्वरी. कवडासे गावातून निघाली वारी, पायी पायी चालली टाकेश्वरी. रिद्धनाथ बाबांची पालखी हो, पालखी घेऊन खांद्यावरी. रिद्धनाथ बाबांची पालखी हो, पालखी घेऊन खांद्यावरी. शांती स्वरूप श्री गुरु रिद्धनाथजी बाबा श्री क्षेत्र टाकेश्वर. आज महाराष्ट्रामध्ये ज्या काही विभूती होऊन गेल्या, शेगावचे गजानन महाराज, शिर्डीचे साईनाथ बाबा, स्वामी समर्थ, अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज, अशा ज्या विभूती होऊन गेल्या त्यापैकी आपल्या या महाराष्ट्र राज्यात ठाणे जिल्ह्यात आणि शहापूर तालुक्यात किन्हवली विभागामध्ये खरीड या गावामध्ये शांतीस्वरूप रिद्धनाथ बाबा यांचा जन्म झाला आणि त्यांचं मूळ गाव हे खरीड. त्यांचं नाव होतं हेमा आंबो घगे. अतिशय धार्मिक वृत्तीची माणसं आंबो पाटील आणि अंबिका बाई यांच्या पोटी खरीड या गावामध्ये रिद्धनाथ बाबांचा जन्म झाला. खरीड हे गाव बहुपुण्यवंत, तेथे जन्मले रिद्धनाथ संत. हो, अशा महान संतांचा या गावामध्ये जन्म होऊन त्यांनी आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवून संन्यास दीक्षा स्वीकारली. श्री क्षेत्र चेरोली मठ या ठिकाणी योगी शिलनाथ बाबा हे हठयोगी होते, त्यांच्याकडे त्यांनी संन्यास दीक्षा घेतली आणि त्या ठिकाणी आचार्याचं काम करू लागले, म्हणजे भंडाऱ्याचं काम करू लागले. काही वर्षे सेवा केल्यानंतर त्यांना असं वाटलं की आपल्याला अभ्यासाकरता, चिंतनाकरता हा योग्य अशी जागा पाहिजे. तेव्हा त्यांनी आपल्या गुरूंना विनंती केली की मला एकांत वास पाहिजे, अशा ठिकाणी मला जायचं आहे की ज्या ठिकाणी मी माझी आध्यात्मिक उन्नती करू शकेल. तेव्हा त्यांचे गुरु शिलनाथ बाबांनी त्यांना सांगितलं, तुला जर जायचं तर जा, पण मात्र कोणाकडून काही मागायचं नाही. तुला टाकी पठार या ठिकाणी जावं लागणार आहे, जावंसं वाटतंय, परंतु तुला कोणाकडून काही मागायचं नाही. कोणाकडून काही न मागावे लवलाई, पूर्ण होई तो बारा वर्षे पठारावरून खाली न उतरावे. ऐसा गुरुवचनाचा ध्यास, मनी धरुण्या आले टाकेश्वरास. गुरु आज्ञेने पूर्ण तपश्चर्या आरंभिली. तेथे होते वन अपार, वृक्षवल्ली आणि वंचर, हिंस स्वापदे अपार, परी बाबा एकटे राहती तेथे. मनी नाही भवभया, ज्यांनी केला आपलासा देव, रक्षण करी स्वयंमेव श्री पांडुरंग. प्रसंगी खाऊन झाडपाल आणि कंदमुळा, परी खंत न देई मना, स्वरूपाचा विसर मारुना. लक्ष लागला संत भजना, स्वानंद भोगी अंतकरणी.
अशा प्रकारे बाबांनी त्या ठिकाणी तपश्चर्या सुरुवात केली. त्या ठिकाणी फक्त एक पाण्याचं कुंड होतं आणि पांडवकालीन एक शिव शिवलिंग होतं आणि त्या ठिकाणी झोपडी बांधून बाबांनी आपल्या तपश्चर्या सुरू सुरू केली. कोणाकडून काही मागायचं नाही आणि पठारावरून खाली उतरायचं नाही, तर अक्षरशः बाबा त्या ठिकाणी काही वर्ष पालापाचोला खाऊन राहायचे. हो, जंगलातील वनस्पतीची भाजी खाऊन राहायचे. अशा प्रकारे तपश्चर्या केली. त्यांच्या तपश्चर्या फळ आले आणि लोकांचा ओघ त्यांच्याकडे लागला. ज्यावेळी रिद्धिनाथ बाबांच्याकडे लोकांचा ओघ लागला त्यावेळी बाबांना असं वाटलं की आपली ही आदिवासी भागातील जनता आहे, ही अगदी दरिद्रीने पछाडलेली आहे, त्यांना अन्न खायला नव्हतं, तर बाबांनी अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केला. जे कोणी जात हो त्यांना बाबा उपाशी येऊन देत नसत. स्वतः बाबा त्यांची विचारपूस करत, कुठून आले, कसे आहात, आणि अत्यंत प्रेमाने बाबांना त्यांची विचारपूस करून त्यांच्या डोक्यावरून प्रेमाचा हात फिरवत. अशी ही योगी विभूती आपल्या या शहापूर तालुक्यामध्ये होऊन गेली आणि त्यांचा दिवसेंदिवस प्रचार होऊ लागला. मग काही मंडळीला असं वाटलं की बाबांचे आपण गावोगावी आणि दर्शन सोहळा आयोजित करावं, म्हणून या सत्संगाच्या मा माध्यमातून त्यांचे शिष्य परमपूज्य योगी फुलनाथजी बाबा यांनी सत्संगाचं आयोजन केलं. बघता बघता शंभर दीडशे सत्संग त्यांनी तयार केले आणि लोकांचा ओघ वाढू लागला. वर्षातून एकदा त्या ठिकाणी संत संघ आणि सत्संगाचा मेळावा होऊ लागला. अतिशय गर्दी होऊ लागली. बघता बघता काही मंडळीला असं वाटलं की बाबांच्याकडे टाकेश्वरला दिंडी सोहळे आयोजित करावे आणि या निमित्ताने गावोगावरून दिंडी सोहळे येऊ लागले. त्या ठिकाणी टाकी पठारला जाऊ लागले आणि त्यापैकी आमच्या कवडाशे गावातील हरिभक्त परायण बाळाराम गोळे हे पत्रकार आहे. त्यांना असं वाटलं, माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं, बाबा आपल्याला असं असं दिंडीचं आयोजन करायचे. मी म्हटलं ठीक आहे, त्यांचं कार्य ते करणार आहेत. आणि म्हणून त्यांनी गेल्या तीन वर्षापासून हे तिसरं वर्ष दिंडी सोहळ्याचं समता दिंडी सोहळा असा आयोजित केला आणि कवडाशा गावातून हा दिंडी सोहळा सकाळी आठ वाजता निघतो आणि रात्री आठ वाजता टाकेश्वर या ठिकाणी पोहोचतो. बाबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं हा सोहळा आयोजित केलेला आहे. आता या सोहळ्याकरता सर्व मंडळीने, परिसरातील मंडळीने, तसेच बाळाराम गोळे, संतोष गोळे, नामदेव गोळे ही सर्व जी मंडळी आहे, गुरुनाथ गोळे वगैरे ही जी सर्व मंडळी आहे, अतिशय परिश्रम घेऊन आणि या दिंडी सोहळ्याचे आयोजन करतात. यावर्षी तर वेगळाच त्यांनी उपक्रम चालू केलेला आहे की शेणव्या गावामध्ये तीन तारखेला दुपारी एक वाजता रिंगण सोहळा, हो रिंगण सोहळा आयोजित केलेला आहे. तिथे सर्व राजकीय, सामाजिक, धार्मिक लोक उपस्थित राहणार आहे आणि त्या सोहळ्याचा अनुभव आणि आनंद उपभोगणार आहे. तरी या दिंडी सोहळ्याकरता शहापुरातील नव्हे, मुरबाड, वाडा, ठाणे जिल्ह्यातील सर्व लोकांनी तन्मन धनाने सहकार्य करून या दिंडी सोहळ्यात सहभागी होऊन आपला आध्यात्मिक आनंद द्विगुणित करावा ही नम्र विनंती.